महायुतीमध्ये गद्दारी झाल्याचा Mahendra Dalvi यांनी आरोप केलाय. आम्ही एकत्र आलो तर जिल्हाबंदी होईल, दळवी यांनी म्हटलेलं आहे. दळवींनी निशाणा कुणावर साधलेला आहे अशी चर्चा सध्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये राहून सुनील तटकरे यांनी गद्दारी केल्याचा आरोप कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेला होता आणि आता अलिबागचे आमदार Mahendra Dalvi यांनी देखील महायुतीमध्ये गद्दारी झाल्याचा आरोप केलाय. मात्र दळवी यांनी कुणाचं नाव घेतलं नाही, त्यामुळं या वक्तव्याची चर्चा आता सुरू झालेली आहे. तर आम्ही एकत्र आलो तर जिल्हाबंदी होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. दळवी यांनी कुणावरती निशाणा साधला हे पाहावं लागणार आहे. मात्र त्यांच्या वक्तव्याची जिल्ह्यामध्ये सध्या चर्चा सुरू आहे.
फक्त महायुतीच्या सगळ्या वरिष्ठ ज्येष्ठ नेत्यांना सबुरी सल्ला आहे की बाई एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, ती चौथ्यांदा खपवून घेणार नाही आहे. मी उलट वार करेन हा अंगावर आणि मग तेव्हा मग फिरता येणार नाही जिल्ह्यात, एवढी ताकद माझ्यामध्ये निश्चित आहे. तर त्यांनाही माझ्या ताकदीचा अंदाज आहे. हा आजचा सबुरी सल्ला निश्चित त्यांना देतो, नाव न घेता देतो. तर त्यांना असं वाटतं की आम-, आम्ही शाणे आहोत, इथं सगळे वेडे आहोत, वेडे आहेत, पण तुमच्यापेक्षा आम्ही दीड शाणे आहोत.